सोलापूर लोकसभा मतदारसंघात यंदा दोन तरुण आमदारांची तगडी फाईट पाहायला मिळाली. सोलापूर लोकसभा मतदारसंघात महायुतीकडून आमदार राम सातपुते यांना तर महाविकास आघाडीकडून आमदार प्रणिती शिंदे यांना लोकसभेची उमेदवारी देण्यात आली. सोलापूर लोकसभा मतदारसंघात एकूण साठ टक्के मतदान झाले. मागील लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत झिरो पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्क्यांनी मतदान वाढले आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील मोहोळ आणि दक्षिण सोलापूर मतदारसंघ या दोन्ही उमेदवारांच्या विजयात निर्णायक भूमिका पार पडणार आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघात वाढलेला मतदानाचा टक्का कोणाच्या पत्त्यावर पडतो हे चार जूनलाच कळणार आहे. भाजपकडून माळशिरस मतदारसंघाचे आमदार राम सातपुते यांना ऐनवेळी दिलेली उमेदवारी चर्चेचा विषय ठरली होती. तर काँग्रेसकडून सोलापूर मध्य विधानसभा मतदारसंघाच्या आमदार प्रणिती शिंदे यांनी दोन महिने आधीच आपल्या प्रचाराचा नारळ फोडला होता. सोलापूर लोकसभा मतदारसंघात वंचितच्या उमेदवाराने ऐनवेळी घेतलेली माघार, त्यानंतर वंचितकडून अपक्ष आतिश बनसोडे यांना दिलेला पाठिंबा काँग्रेसला बळ देणारा ठरला आहे. भाजपचे उमेदवार राम सातपुते आणि काँग्रेसचे उमेदवार प्रणिती शिंदे यांच्यामध्ये या मतदारसंघात थेट लढत आहे.